चाकवतची भाजी. चाकवतची भाजी नीट नीट करून घ्यायची. असं पाण्यात असं मोठं मीठ घालायचं. 15 ते 20 मिनिटासाठी असं भिजवून ठेवायचं. हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची अशी भाजी, मिठाच्या पाण्यातून काढून चावीच्या पाण्याने. या सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. हिंग, ही हळद, ही भाजी शिजून अशी एकदम मऊ होते. त्याला रवीन घालून घ्यायचं, ह्यात टाकून घ्यायचं. अशा 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे असे सगळ्या डाळी आणि चाकवतची भाजी असं हे रवीनं बारीक करून घ्यायचं. आणि मग ह्याला लसणाचा का नाही जिरं मोहरी लसणाची फोडणी टाकायची. अतिशय सुंदर आणि पौष्टिक होतं हे. असं मोहरीला तडका चरचटू द्यायची चांगली. त्यात जिरे टाकायचे, लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकून घ्यायचा.
असं गुलाबी रंगात तळून झालं. आणि लोखंडाच्या कढईत भाजी आणि आमटी केली की त्याला आणि परत औषधी गुणधर्म प्राप्त होतात. मी शक्यतो मीठ वरणाला किंवा पातळ आमटीला मोठं मीठच वापरते, कारण मोठ्या मिठात दळलेल्या मिठापेक्षा जास्त औषधी गुणधर्म असतात. अशा प्रकारे हे चाकवतचं गरगट तयार झालेलं आहे. एकदा करून बघा माझ्या पद्धतीनं आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. लाईक करा आणि शेअर करा. माझ्या या रेसिपीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.